श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्या हातून कोणत्या चुका होऊ नये व त्यासाठी आपण काय काळजी घ्यावी आणि या व्रताचे किंवा या पारायणाचे आपल्याला पूर्णपणे फळ कसे मिळेल. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. परंतु त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला सर्वात महत्त्वाचे नियम म्हणजेच पर अन्न न खाणे. आपल्याला बाहेरून आणलेले किंवा शेजारच्यांनी किंवा कोणीतरी दिलेले अन्न हे खायचे नाही आहे. आपण आपल्या पत्नीने बनवलेले किंवा आईने बनवलेले, आणि जर मुलगी असेल तर तिचे लग्न झालेले नाही पाहिजे, तरच त्या तिच्या हातचे अन्न तुम्ही खाऊ शकता. आणि दुसरा महत्त्वाचा नियम म्हणजे गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला स्वच्छता राखायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पूर्णतः पावित्र्य पाळले गेले पाहिजेच. म्हणजेच कोणी जर बाहेरून पाहुणे आले किंवा कोणी घरात येऊन गेले तर आपल्याला सर्वत्र गोमूत्र शिंपडून घ्यायचे आहे, नंतरच पारायणाला सुरुवात करायची आहे. तसेच गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला कांदा, लसूण हे वर्ज्य करायचे आहे. त्याचबरोबर असे अन्न ज्यामुळे की आपल्या शरीराला काही त्रास होईल, जेणेकरून की पारायण करत असताना, वाचन करत असताना आपल्याला आळस येणे असे प्रकार आपल्यासोबत घडणार नाहीत, तर त्यामुळे आपल्याला भात खाणे हे टाळायचे आहे. त्याचबरोबर गुरुचरित्राचे एक सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे आपल्याला एकच धान्य खायचे आहे. म्हणजे जर तुम्ही पहिल्या दिवशी गव्हाची पोळी खाल्ली असेल तर तुम्हाला सातही दिवस गव्हाची पोळीच खायची आहे. आणि भाज्यांमध्ये आपल्याला कांदा लसूण हे वापरायचं नाही, तामसी पदार्थापासून दूर राहायचे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला स्वतःवर खूप नियंत्रण ठेवायचे आहे. म्हणजेच आपल्या हातून कोणतीही चूक होणार नाही किंवा कोणाचेही मन दुखवले जाणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. कारण दत्त महाराज असो की स्वामी महाराज असो यांनी सांगितलेले आहे की तुम्ही जसे कर्म करता तसेच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. त्यामुळे तुम्ही जर गुरुचरित्र पारायण करत असताना आणि दुसऱ्या माणसांबद्दल तुमच्या मनामध्ये वाईट विचार येत असेल किंवा कोणाला तरी तुम्ही काहीतरी वाईट बोलत असताना कोणाचे तरी मन दुखवत असाल तर नक्कीच तुम्हाला त्या पारायणाचे फळ हे मिळणार नाही. त्यामुळे गुरुचरित्र पारायण करत असताना सर्वात महत्त्वाचे म्हणजे सर्वांसोबत प्रेमाने वागणे व मनामध्ये सर्वांविषयी एक समभाव ठेवणे व कोणाविषयी काहीही वाईट विचार न करणे हे सर्वात महत्त्वाचे आहे. त्यानंतर गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. घरामध्ये कोणीही मांसाहार करता कामा नये.
जरी कोणी तुमचे ऐकत नसेल व मांसाहार करून येतच असेल घरी, तर तुम्ही स्वामी महाराजांकडे व दत्त महाराजांकडे कृपा क्षमा याचना करावी. तसेच त्या माणसांना समजून सांगावे की मी गुरुचरित्र पारायणाचे व्रत करत आहे, तुम्ही मांसाहार कृपया करून करू नका. पण तरी देखील ते तुमचे ऐकत नसतील तर तुम्ही स्वामी महाराजांना व दत्त महाराजांना क्षमा मागावी आणि तुमचे गुरुचरित्र पारायण हे पूर्ण निष्ठेने, श्रद्धेने, विश्वासाने करावे, जेणेकरून की तुम्हाला त्या पारायणाचे फळ हे मिळेल. मनामध्ये कोणत्याही प्रकारची भीती बाळगू नका, कारण स्वामी महाराज ही आपले आई वडील आहेत. ज्या प्रकारे आपले आई वडील आपल्या मुलांवर कधीही नाराज होत नाहीत, त्याच प्रकारे स्वामी महाराज व दत्त महाराज देखील आपल्या भक्तांवर कधीही नाराज होत नाहीत. त्यामुळे कोणत्याही प्रकारची मनामध्ये भीती बाळगू नका. तुमच्याकडून जितके नियम पाळणं होतील तितके जास्तीत जास्त कटाक्षपणे पाळा आणि जर नाही झाले तरी स्वामी महाराज आणि दत्त महाराज हे सर्व काही सांभाळून घेतील. त्यामुळे यावर्षी दत्तजयंती 4 डिसेंबरला आहे, तर तुम्ही गुरुचरित्र पारायण हे 28 नोव्हेंबरपासून ते 4 डिसेंबरपर्यंत करू शकता आणि 5 डिसेंबरला त्याचे उद्यापन करू शकता. तर माझे म्हणणे असे आहे की ज्यांना कोणाला हे पारायण करण्याची इच्छा आहे त्यांनी हे पारायण नक्की करावे. हे पारायण करत असताना असे काही खूप मोठे नियम देखील नाहीत जे की आपण करू शकणार नाहीत. आपल्या मनामध्ये श्रद्धा, विश्वास असेल तर स्वामी महाराज स्वतः आपल्याकडून हे पारायण पूर्ण करून घेतील. त्यामुळे ज्या कोणा भक्तांची इच्छा असेल गुरुचरित्र पारायण करण्याची, परंतु ते नियम अटींना घाबरत असतील व आपल्याकडून कोणती चूक होईल ज्यामुळे स्वामी महाराज, दत्त महाराज आपल्यावर नाराज होतील असे वाटत असेल, तर त्यांनी तशी मनामध्ये भीती बाळगू नये, कारण स्वामी आणि दत्त महाराज हे आपल्या आईवडिलाप्रमाणे आहेत व आपण मनामध्ये त्यांच्याविषयी श्रद्धा ठेवून हे पारायण करण्यास सुरुवात करावी आणि तुम्हाला या पारायणाचे नक्कीच फळ मिळेल. गुरुचरित्र पारायण हा ग्रंथ अतिशय पवित्र आहे, त्यामुळे त्याचे पावित्र्य टिकवून ठेवणे ही आपली पूर्ण जबाबदारी आहे. तर तुम्ही गुरुचरित्र पारायण करत असताना मांसाहार करू नका, कोणाविषयी मनामध्ये वाईट विचार आणू नका, कांदा लसूण वर्ज्य करा, कोणी आपल्या घरी येऊन गेले तर घरामध्ये गोमूत्र शिंपडा, परान्न खाणे टाळा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पारायण करत असताना मनामध्ये कोणतीही भीती बाळगू नका व पूर्ण श्रद्धेने आणि निष्ठेने हे पारायण पूर्णपणे करा. तुम्हाला या गुरुचरित्र पारायणाचे फळ हे नक्कीच मिळेल. स्वामी महाराज आणि दत्त महाराज हे तुम्हाला तुमच्या कर्माचे फळ म्हणजेच तुमच्या गुरुचरित्र पारायणाचे फळ तुम्हाला नक्कीच देतील व तुमच्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद होईल. श्री स्वामी समर्थ.